या गाडीवरती ना अक्षरशः रॉकेल टाकून आहे ना पेटून द्यावी ही गाडी, एवढी भंगार क्वालिटीची आहे. पण TVSची गाडी ना चुकून घेऊ नका. 6698 किलोमीटर फक्त झालेली आहे गाडीच्या, आणि गाडी तुमची लागल्याशिवाय राहणार नाही आहे, जशी माझी लागलेली आहे. का 3-1 हजार रुपये खर्च सांगितलेला आहे मी आता फिट. जसं की मित्रांनो, आपण जर तुम्ही जर TVS गाडी घेणार असाल तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो लास्टपर्यंत नक्की बघा. आणि हा स्पेशली मी ब्लॉगमध्ये हे कवर करणार आहे. ही बघू शकताय माझी गाडी, माझ्या पाठीमागं TVS rider 125 CCची गाडी आहे. आणि ह्या गाडीला मित्रांनो अजून वर्ष पण झालेलं नाही आणि ह्या गाडीचा आत्तापर्यंत खूप वेळा काम निघालेलं आहे. तिचा पेट्रोलमध्येच प्रॉब्लेम येईल, तिच्या इंजेक्टरमध्येच प्रॉब्लेम येईल. आता तिला काय प्रॉब्लेम निघाला आहे का आता त्याच्या ना फ्युल आहे, म्हणजे जे पेट्रोल आहे ते इंजिनपर्यंत पोचतच नाही. आणि ह्या गाडीच्या तब्बल मी 2 सर्व्हिसिंग केलेल्या आहेत, तरी पण मित्रांनो हा प्रॉब्लेम येऊ शकतोय. तर तुम्ही गाडी घेण्या अगोदर TVSचे ना नक्की विचार करा. मी तर तुम्हाला सल्ला देतो की TVSची गाडी घेऊच नका कोणी. आणि ज्याला घ्यायची असेल ना एकदम स्पोर्ट लुकमध्ये मित्रांनो यामाकडे जा, बाकीच्या गोष्टी. मी आणि माझ्या मित्रांनी हिरोची गाडी घेतली होती, म्हणजे त्यांनी हिरोची गाडी घेतली आणि मी TVSची गाडी घेतली. सेम प्राईजमध्ये त्यांनी पण त्या गाडी घेतली ती, पण एकदम चांगली टाकाटाक आहे. आता फक्त त्याला त्या गाडीला वर्षभर फक्त सर्व्हिसिंग सोडला तर कुठलाच खर्च नाही आलेला. पण ह्या गाडीला मित्रांनो तब्बल आहे ना मी आत्तापर्यंत जवळजवळ 3 ते 4 वेळा मित्रांनो दाखवलेलं आहे शोरूमला. तेव्हा पण ही गाडी कुठंतरी पाठीमागे इंजेक्टरचा प्रॉब्लेम झाला होता, तो पण मी व्हिडिओ टाकणार होतो, पण मी तो पाठीमागे व्हिडिओ न टाकता त्याची पोस्ट केली होती. ते मी फक्त आता माझ्या आत्ता पण ती आहे ती शोरूमविषयी माझी वादावाद झाली होती, कारण की त्यांनी माझ्या गाडीचं इंजेक्टर आहे ना वॉरंटीमध्ये येऊनसुद्धा त्यांनी मला आहे ना ते याच्यामध्ये बसून दिलं नव्हतं, त्यांनी माझ्याकडून चार्ज केला होता. त्या संदर्भात मी पोस्ट टाकली होती मित्रांनो. त्याच्या संदर्भात झाल्यानंतर आता पुन्हा गाडीला आहे ना तो झाले फक्त 2 महिने झाले मित्रांनो, सेम प्रॉब्लेम आहे. त्या पण टायमाला आहे ना गाडीत आहे ना पेट्रोल जात नव्हतं गाडीमधून आणि सेम तोच कन्सर्न झाला. आणि त्यामुळे ना मी तर तुम्हाला सजेशन करेल की गाडीच घेऊ नका TVSची. चला मी तुम्हाला ना माझ्या गाडीची रनिंग किती झाली आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, माझ्याकडे TVS rider 125 CCची गाडी आहे. आणि मित्रांनो या गाडीला ना अजून वर्ष पण झालेलं नाही आहे. आणि मला ही गाडी जेवढी भंगार लागलेली आहे ना तिचं दर महिन्याला काही ना काही काम निघत असतं. तुम्ही गाडीची रनिंग बघा, अजून गाडीची रनिंग पण आहे ना मित्रांनो एवढी झालेली नाही आहे. आत्ताशी 6698 किलोमीटर फक्त झालेली आहे गाडीच्या, आणि गाडीच्या 2 सर्व्हिसिंग झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये मित्रांनो आहे ना मला पुन्हा एकदा ना या गाडीने ना पुन्हा आता इथे ना इंजिनचं काम निघालेलं आहे मित्रांनो. जर तुम्ही पण आहे ना TVS rider गाडी घेणार असाल ना तर घेताना ना प्लीज विचार करा, कारण की ना गाडीचं एवढी कामं निघतात आहे ना. कारण की आपण बोलतो की नवीन गाडी घेतली तर काही वर्षभर काम निघणार नाही मित्रांनो, हा आपला गैरसमज आहे. पण ह्या गाडीने ना मला तब्बल 3 वेळा ह्या गाडीचं काम निघालेलं आहे. आणि तिन्ही वेळा आहे ना ह्या गाडींचं कसं आहे, सेन्सरच्या गाड्या असल्यामुळे ना यांचा खर्च काय एकदा निघाला का थोडक्यात निघत नाही आहे. आणि शोरूमकडे गेलं ना आपण, शोरूमवाले वर हात करतात, कारण की याच्या पाठीमागे मी याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता. आणि हे बघा, राहुल TVS Junnar यांच्याकडून मी ते नारायणगावचं शोरूम म्हणजे आहे त्यांच्या ब्रँच, आणि एक आळे फाट्याला होता ना, आळे फाट्याचं ब्रँच त्यांची बंद झालेली. त्या टायमाला माझ्या गाडीत इंजेक्टर गेलं पाठीमागं वॉरंटीमध्ये, मग येऊनसुद्धा त्या लोकांनी मला त्या गाडीचं पेड करायला लावले होते. पण मी थोडंसं इथं पोस्ट केल्यामुळे त्यांनी मला ते पैसे रिफंड केले. कंपनीवरती खूप दबाव दिला, तेव्हा मला ते पैसे पुन्हा रिफंड झाले मित्रांनो. तेव्हा माझी विनंती, तुम्ही जर स्पोर्ट गाडी घेणार असेल तर प्लीज TVSची चुकून घेऊ नका, कारण की ह्या गाडीचे एवढे प्रॉब्लेम आहेत ते सांगू शकत नाही मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण ना भले शेतकरी कोणी जॉब करत असेल, पण एक गाडी घ्यायचं स्वप्न आहे ना प्रत्येकाचं असतं. पुन्हा गाडी घेतल्यानंतर आपण काय विचार करतो की जुनी गाडी घेतली तर खूप खर्च निघेल. त्यामुळे मी तुम्हाला मित्रांनो सजेशन करतोय, तुम्ही जर नवीन गाडी घेणार असेल ना, TVSची गाडी ना चुकून घेऊ नका. आणि जर चुकून तुम्ही गाडी घेतली ना मित्रांनो, तुमची लागल्याशिवाय राहणार नाही आहे, जशी माझी लागलेली आहे. कारण की वर्षभरात त्या गाडीने एवढं दमवलेलं आहे. मी पण विचार करतो ही गाडी विकून टाकावी, आपली यामाची वगैरे किंवा हिरोहोंडाची घेणार नाही तर कुठलं अदर कंपनीचे घेणार, पण TVSची गाडी ना मित्रांनो घेऊ नका. मी तुम्हाला आत्ता पण सांगतो, तुमचे पैसे ना बिलकुल वेस्ट जाणार आहेत. कारण की ना यांची एकतर पहिली गोष्ट ना, सर्व्हिस सेंटरला गेलं ना खूप नखरे असतात. ते लोक काही पूर्णपणे ना सपोर्ट नाही करत आहेत एवढे खास. तर मला कुठं सपोर्ट त्यांनी दिला नाही. जसं की आत्ता मला आहे ना ही गाडी पुन्हा शोरूमला न्यायची आहे आणि त्याच्यासाठी मला आहे ना पुन्हा ह्या गाडीला जवळजवळ तब्बल एक 3-1 हजार रुपये खर्च सांगितलेला आहे. मी आत्ता फिटरला जस्ट गाडी दाखवलेली घारगावमध्ये, आणि त्यामुळे आता आहे ना बघू आपण शोरूमला जाऊ काय म्हणतात ते. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो नक्की कवर करेल. पण मित्रांनो माझं आत्ता पण तुम्हाला सजेशन असेल की तुम्ही ना TVSची गाडी घेण्या अगोदर मित्रांनो नक्की विचार करा, कारण की जी वेळ माझ्यावरती आलेली आहे ना, मला असं वाटतंय या गाडीवरती ना अक्षरशः रॉकेल टाकून आहे ना पेटून द्यावी ही गाडी, एवढी भंगार क्वालिटीची आहे. पण आता काय करणार आहे, कारण की पूर्णपणे कष्टाने गाडी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मी असं पण करू शकत नाही आहे की ही गाडी पेटून द्यावी. पण वेळ आली ना ते पण करायला घाबरणार नाही, कारण की याशी एकदा कटकट निघून गेलेली बरी आहे, पण 10 वेळा त्या गाडीला खर्च करायला परवडत नाही आहे. बघू आता शोरूमला जाऊन काय म्हणतात ते मित्रांनो. नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. पण TVSची गाडी मित्रांनो घेऊ नका, लास्टपर्यंत सांगतोय.